My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा काय प्रकार दिसतोय पहा. तर हा प्रकार काय नाही, आपल्याकडं जी मी तुम्हाला सांगितलं होतं ना, पाय मोडलेली शेळी, हा पाय मोडलेली शेळी आहे. आणि ही 3 दिवसापूर्वी वाहिली, तीन तीन नाही, हां 4 दिवस झाले. तर व्याल्यानंतर ती काय उठून उभा राहेना. शेळ्या पाळणारे किंवा मेंढ्या पाळणाऱ्यांनी सांगितलं होतं ती गाब असल्यामुळे उठून उभा राहत नाही, व्याल्यानंतर ती उठून उभा राहील. तिचं हे पहा पिल्लू आहे, हे पहा तिचं पिल्लू चालायला लागलं, पण शेळी काय उठे ना आणि तिच्या कासेत दूधही नाही. पण एक दुसरी शेळी ही पहा, ही जी शेळी आहे ही व्याली आणि तिला तिच्या कासेमधलं आम्ही दूध बघितलं नाही. ही हे पहा, हिला गॅस गँग्रीन झालेलं आहे म्हणून डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की हिला गॅस गँग्रीन झालेलं आहे. पहा, हे तिचा सड बाद झाला आहे आणि त्याचं कारण होतं तिच्या सडातलं दूध काढलं नाही, त्यामुळं 2-3 दिवस ते दूध आतच राहिल्यामुळं ते गँग्रीन झालेलं आहे असं डॉक्टरांचं म्हणणं पडलं. त्याच्यासाठी औषध गोळ्या चालू आहेत. हे पहा शेळी, हे पहा असं ते खराब झाले, काळं निळं झालं हे आहे झालेलं आहे. डॉक्टरांचं म्हणणं असं पडलं की हायर अँटीबायोटिक दिलेले आहेत, त्याच्यामुळं ते वाचलं तर वाचेल सड, अन्यथा ते सड जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही ह्या शेळीला असं स्वच्छता करावी, तिच्या सडातलं दूध काढावं म्हणून ती उठून उभा राहायलाच तयार होत नाही, म्हणून उठून उभा राहत नाही म्हणून अशा पद्धतीनं बांधून तिला स्वच्छता केली, तिच्या सडातलं दूध काढलं. पहा, तर अशा पद्धतीनं हा त्रास आहे, हा शेळीपालनामधला त्रास मित्रांनो सहन केल्याशिवाय पर्याय नाही, उपाय करावाच लागतो. आता आम्ही उद्या काय करतो आहे, आज फक्त दोरीनं बांधलं आहे, उद्या तिच्यासाठी एक पिशवी तयार करून पाय त्या पिशवीतनं बाहेर येईल अशा प्रकारे ठेवून ती पिशवीला मागच्या पुढच्या बाजूला दोर बांधून बांधण्याची आम्ही व्यवस्था करणार आहे. आज कोण मदतीला कोणी नसल्यामुळं मी स्वतः एकट्यानंच अशा पद्धतीनं शेळी बांधून तिची स्वच्छता केली, तिच्या सडातलं घट्ट दूध काढून टाकलं. ह्या शेळीसारखा प्रकार व्हायला नको. हे पहा, ते सड खराब झालं आहे, सुजलं आहे, तुम्हाला दिसेल हे. हे पहा, हे पहा, असं सुजलं आहे आणि खूप घाण वास येतो आहे. मोनोसेफ 1 ग्रॅम चालू आहे इंजेक्शन.
रोज एक द्यायला सांगितले डॉक्टरांनी. बाकीची औषधंसुद्धा संध्याकाळी घेऊन येणार आहे मी. आणि मी तुम्हाला म्हटलं, आमच्या तिथून गावात जाण्यासाठी ओढा आहे, त्या ओढ्याला पाणी असल्यामुळं औषधं आणायला जाता आलं नाही. पण आज कुठल्याही परिस्थितीत बाजूच्या रस्त्यावरून जाऊन औषधं आणावी लागणार आहेत. माझ्याकडे शिल्लक होतं मोनोसेफ, ती मी दिलेलं आहे. त्या शेळीला काही अँटीबायोटिक दिलेली नाहीत, तिला फक्त सडातली घाण काढून घेतली आणि तिचा मागचा भाग स्वच्छ करून घेतला. ठीक आहे मित्रांनो, तुमचं काय मत आहे हे कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.